गुरुनाथ महाराज की जय. आता आपण जी शांती बघणार आहोत, तर कधी जर चुकून अंगावर पाल पडली किंवा सरडा चढला तर अशा वेळेस ते अनिष्ट असतं. मग शास्त्रात त्याची शांती सांगितलेली आहे. मग याला म्हणतात पल्ली किंवा सरटो रोहण शांती. मग ही कशी करायची असते? तर नेहमीप्रमाणे गणपती पूजन, पुण्यावाचन आदी प्रारंभिक कर्म सर्व करून घ्यायचं. आचार्यांचं वर्णन झालं की असे दोन कलशांची स्थापना करायची असते. दोन कलशांची स्थापना करत असताना एका ठिकाणी पल्ली किंवा सरडा यांची प्रतिमा चांदीची बनवून घ्यायची आणि ती ठेवायची असते. जर नाहीच भेटली तर मग सुपारी ठेवायची, पण शक्यतो चांदीची, पालीची किंवा सरड्याची प्रतिमा करून या ठिकाणी तिचं अग्नितरण प्राणप्रतिष्ठा करून तिचे पूजन करायचं. तर त्याच्या उत्तरेला मुख्य देवता जी आहे ती रुद्रदेवता, त्यांचं मध्यभागी पूजन करायचं. त्याचप्रमाणे चारी कोपऱ्याला चार देवतांची अग्नी, वायू, सूर्य आणि प्रजापती यांची स्थापना पूजन करायचं. यांचं षोडशोपचार स्थापना पूजन झाल्यानंतर मृत्युंजयाचा जप करायचा. मृत्युंजयाचा जप झाला, वेळ असेल तर महिमनाचे किंवा रुद्राचे आवर्तन करायची. हे सर्व पूजन झाल्यानंतर अग्नीची स्थापना करायची. उत्तरेला नेहमीप्रमाणे नवग्रहांची स्थापना, रुद्रकलशाची स्थापना आणि पूजन करायचं. नवग्रह रुद्रकलशाचं पूजन झाल्यानंतर नवग्रह यज्ञ करायचा आणि मग मुख्य होमाला आरंभ करायचा. प्रधान देवता रुद्र आहे म्हणून महामृत्युंजय मंत्राने कमीत कमी शताहुत्या या खदिराच्या म्हणजेच खदीर नावाच्या वनस्पतीच्या द्यायच्या असतात, त्याच्या समिधा वापरायच्या असतात. हे करीत असताना अग्नी, वायू, सूर्य आणि प्रजापती अशा व्यावृत्ती आणि पल्ली नावाच्या देवतेला, सरडा नावाच्या देवतेला या ठिकाणी आहुत्या द्यायला सांगितलं. तर पल्ली देवतेला सुद्धा आहुत्या द्यायच्यात, कमी कमी शताहुत्या किंवा अठ्ठावीस आहुत्या द्यायला सांगितलंय. ह्या सगळ्या आहुत्या देवत्या झाल्यानंतर मग दशदानं करायची आणि प्रायचित्त यज्ञ करायचा. दशदानं झालं प्रायचित्त यज्ञ नेहमीप्रमाणे बलिविधान कर्म करायचं, पूर्णाहुती करायची आणि पूर्णाहुती अग्निउत्थापन केल्यानंतर आज्यावलोकन विशेष करायचं. आज्यावलोकन झाल्यानंतर उत्तराधन करायचं आणि ती पल्लीची किंवा सरट्याची प्रतिमा असेल ती ब्राह्मणाला विधिवत दान देऊन टाकायची. अशा तऱ्हेने ती दान दिली की मग नेहमीप्रमाणे श्रेयोदान, आशीर्वचन, तीर्थप्रसाद द्यायचा असतो. अशा प्रकारे ही पल्ली पतन किंवा सरटारोहण नावाची शांती या ठिकाणी पूर्ण होते. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.